loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. जुना धामणगाव एम.एस.ई.बी कार्यालयावर शेतकऱ्यांचे अनोखे आंदोलन. शेतकऱ्यांना योग्य आणि नियमित विद्युत पुरवठा न मिळाल्यामुळे आज जुन्या धामणगाव एम.एस.ई.बी कार्यालयावर मोहन सिंगवी यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी अनोखं आंदोलन केलंय. गेल्या काही दिवसांपासून शेतीसाठी आवश्यक असलेली वीज वारंवार खंडित होत असल्याने आणि रात्रीच्या वेळीही पुरवठा ठप्प राहिल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झाले. एका इलेक्ट्रिकच्या शासकीय ठेकेदाराला मात्र 24 तास अखंड वीज पुरवठा सुरू असल्याची बाब शेतकऱ्यांनी उघड केली आहे. तर दुसरीकडे सामान्य शेतकऱ्यांची विद्युत लाईन सतत खंडित राहून शेतीचं मोठं नुकसान होत असल्याची तक्रार आंदोलनकर्त्यांनी केली आहे. एम.एस.ई.बी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात घेऊन तपास करण्याचं आणि लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन कनिष्ठ अभियंता आशिष पवार यांनी दिले. या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींबाबत प्रशासनाचे लक्ष वेधून गेले असून पुढील काही दिवसात या समस्येवर कोणती कारवाई केली जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागले. यावेळी मोहन सिंगवी व राजेंद्र लाहोटी, नरेंद्र व्यवहारे, नरेंद्र ढाले, प्रमोद ढाले, मंगेश ढाले, विनोद कापडे, नंदकिशोर रोंगे, घनश्याम लाहोटी अनेक शेतकरी उपस्थित होते. लवकरच शेतकऱ्यांची समस्यावर आमचे डिपार्टमेंटकडून समाधान काढण्यात येईल. लवकरच अतिरिक्त भारसाठी आणखी ट्रान्सफॉर्मर लावण्यात येतील असंही कनिष्ठ अभियंता आशिष पवार यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.